पुणे शहरातील नवले पुलाजवळ तीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास एका भरधाव कारनं रिक्षाला जोरात धडक दिली. त्या घटनेमध्ये रिक्षाचालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तर त्या रिक्षाचालकावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्या अपघाताच्या घटनेमध्ये नृत्यांगना Gautami patil यांच्या मालकीची कार असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. ज्यानंतर गौतमीला अटक करण्याची मागणी होतीये. मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही या संदर्भात अधिकाऱ्यांना फोन केला होता. तसेच गौतमीला ट्रोलही केलं आहे. ज्यानंतर गौतमीनं आता माध्यमांसमोर येत तिची बाजू मांडली आहे. आपण रिक्षाचालकाच्या कुटुंबाला भेटणार नाही असंही तिनं सांगितलंय. यावेळी गौतमीला अश्रू अनावर झाले होते. अपघात झाला तेव्हा मी त्या कारमध्ये नव्हते. माझी कार माझ्या कार चालकाकडे होती. शिवाय मला जेव्हा समजलं की अपघात झाला तेव्हा मी मदतीचा हात पुढे केला. माझे मानलेले भाऊ आहेत, त्यांच्याकडून मी संबंधित रिक्षावाल्याच्या कुटुंबियांना मदतही पाठवली. मात्र त्यांच्याकडून मदत नाकारण्यात आली. त्यांनी सांगितलं की जे काही चाललं ते आपण कायदेशीर करू, म्हणून मग आता कायदेशीर मार्गानं जर सगळं होऊ देत, असं गौतमी पाटीलनं म्हटलं आहे. मी गरीब घरातून आलेली मुलगी आहे. माझ्याकडून मदत पाठवली होती, पण त्यांनी ती मदत नाकारली. पहाटे पाचच्या सुमारास अपघात झाला. त्यानंतर दुपारी माझं बोलणं झालं होतं, त्या मात्र त्यांनी मदत नाकारली. कायदेशीर सगळं करू असं सांगितलं, त्यामुळं मी गप्प बसले. पण नंतर कुणी काहीही बोललं नाही, ज्याला काहीच अर्थ नाही, असंही गौतमीनं सांगितलंय. जिथे माझा काही संबंध नाही, जिथं माझं नाव बदनाम केलं जात आहे, मी पोलिसांना पूर्ण सहकार्य दिलं. कारची कागदपत्र, चालकाचे तपशील, अपघात झाला तेव्हा मी कुठं होतं, ही सगळी माहिती मी पोलिसांना दिली आहे. ही माहिती मी सार्वजनिक केली पाहिजे असं मला वाटत नाही. कायदेशीर मार्गानं ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या मी आता करतेय. मी कुटुंबियांचं सांत्वन करायला गेले नाही हे बरोबर आहे, कारण माझ्या तारखा आधी घेतलेल्या असतात. समोरून मला ॲडव्हान्स येतो, खर्च खूप झालेला असतो, त्यामुळे मी माझं काम रद्द करू शकत नाही. माझं भाऊ लोक तिथं होते, त्यांना छान छान रिप्लाय दिले गेले. आता जे काही घडलंय ते माध्यमांना माहीत आहे, अशी उत्तरं दिल्यानंतर मी कशी काय जाणार, त्यामुळे मी शांत बसले. पण आज चार पाच दिवस झाले मला प्रचंड ट्रोलिंग केलं जात आहे. मी सुरुवातीपासून ट्रोल झाली आहे. मी चांगलं केलं तरीही मला वाईट म्हणतात आणि वाईट केलं तर बदनामी करतातच. अपघात व्हायला नको होता हे मला मान्य आहे, पण चालकानं सांगितलं मी कार नेतोय, तो बहुधा देवाच्या ठिकाणी गेला होता. अपघातानंतर माझं आणि कार चालकाचं बोलणं झालेलं नाही, असंही गौतमीनं सांगितलंय. एबीपी माझाशी गौतमीनं संवाद साधला त्यावेळी गौतमीनं हे सगळं सांगितलंय. मी त्या कारमध्ये नव्हते तरीही आरोप केले जात आहेत. पोलिसांनी सगळं C C T V footage वगैरे सगळं चेक केलंय, तरीही हा आरोप का केला जातोय? तुम्ही एखाद्याला एवढं कसं काय बोलू शकता? मला खूप त्रास झालाय, त्यामुळं मी समोर येऊन बोलतीये. मी कायमच ट्रोल होतीये, मला खूप म्हणजे खूप त्रास दिला जातोय, असं गौतमीनं ढसाढसा रडत सांगितलंय.